आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कूमार रोहीत चिंतकुट्टलवार यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना आजची भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय रोहित चिंतकुट्टलवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज दिनांक रोजी अकरा दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रोहित अ, कुं चिंतकुंटलवार यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायचा घास देण्यात येतो आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी चिंतकुंटलवार परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. आदरणीय ललिताताई चिंतकुंटलवार यांच्याकडून बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे आणि निराधार असलेल्या बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देऊन या ठिकाणी आनंद साजरा केला जातो आहे. ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी चिंतकुंडलवार परिवार यांच्याकडून निराधारांना मायचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल चिंतकुंडलवार परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
मॅडम, पूर्ण जेवण संपवायचं, फेकायचं नाही.
यहाँ पर आज या ठिकाणी चिंतकुंटलवार परिवार यांच्याकडून निराधारांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल चिंतकुंटलवार परिवार यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी चिंतकुंटलवार परिवार यांच्याकडून निराधारांना या ठिकाणी मायाचा घास देण्यात येतो आहे. बेघर बांधवांना बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे आणि न चुकता ताई दर महिन्याला सुद्धा मदत अ, करण्याचा ताईंना ठरवलेलं आहे. आणि या बेघर बांधवांना मायचा घास देताना चिंतकुंटलवार परिवार त्यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.